प्रभाग क्रमांक 11 मधील त्र्यंबक रोड लगतच्या नव्याने सुरू होत असलेल्या बुलेवाडा ऑटोमॅटिक या हॉटेलच्या बांधकामाचे डॅमेज मागच्या बाजूला असलेल्या नैसर्गिक नाल्यात टाकल्याचे चूक मान्य करीत हॉटेलचे व्यवस्थापक शेवाळे यांनी जेसीबीने नाल्यातील डॅमेज बाजूला करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दुर्लक्षाबाबत सुनावले असता सोमवारी सकाळपासूनच मनपा अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी दिवसभर संपूर्ण नाला डॅमेज मुक्त करीत साचलेले पाणी प्रवाहित केले. रस्त्यालगतचा भराव वाहून गेलेल्या ठिकाणचा मोठा खड्डाही यावेळी बुजवण्यात आला. यावेळी प्रशासनाला आम्ही तक्रार केल्याशिवाय कामच करीत नाही, मग प्रशासन करतं काय, असा प्रश्न उपस्थित केला.
तर प्रशासनाच्या जे काम आहे ते त्यांनी वेळेत दुर्लक्ष केल्यामुळे आज हा प्रसंग ओढवला आहे. पण मग दरवेळेस आम्हीच फोन करायचे आणि कामं करून घ्यायचे. प्रशासन नेमकं काय करतं, म्हणजे झोपा काढतं की काय करतं नेमकं? रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते किंवा माझे सासरे लोंढे साहेब यांनी लक्ष घालून किंवा मी स्वतः लक्ष घालून या नाल्याची साफसफाई करून किंवा पाणी सोडलं आहे. आज ते पाणी नाला मोकळा झाला आहे. तर हे पत्रकारांच्या जागृतीमुळे सुद्धा हे घडून आलेलं आहे आणि आज नाला मोकळा झालेला आहे. म्हणजे नैसर्गिक नाले हे बुजवण्यात आलेले, तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि हे आम्ही महासभेत पण मांडणार आहोत.
मनपा प्रशासनाचा दुर्लक्षित कारभार या निमित्ताने उघड झाला असून शहरात अशाच प्रकारचे अनेक नैसर्गिक नाले बुजवले गेल्याचा संशय असून मनपा विभागीय अधिकारी निर्मला गायकवाड यांनी हॉटेल चालकावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.